नमस्कार, मकरसंक्रांती स्पेशल आज मी तिळगुळाचे बिना पाकाचे लाडू बनवले आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून खाण्यासाठी तयार होतात. मकर संक्रांतीला तिळाचे भरपूर पदार्थ बनवले जातात. याआधी मी तिळगुळाच्या पोळ्या कशा बनवायच्या याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ आणखी पाहिला नसेल तर लगेच जाऊन पहा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टाईम वाया न घालवता आपण तिळगुळाचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस चालू करून त्यावरती कढाई ठेवली आणि कढाईमध्ये 1 कप भरून तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे शक्यतो पॉलिश न केलेलेच वापरायचे, म्हणजे ते खायला खूप जास्त चवदार लागतात. 5 ते 6 मिनिटांनंतर तीळ छान भाजले गेलेले आहेत. हलकासा याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता लगेच आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. याच कढाईमध्ये लगेच मी आता पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर शेंगदाणेसुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजलेल्या तिळांमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला भाजलेले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. नंतरच आपण याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटात तीळ आणि शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहेत. आता लगेच याला आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला याला एकदम बारीक पावडर नाही करायची, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. 2 बॅचेसमध्ये मी हे मिक्सरमधून फिरवून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेले तीळ शेंगदाणेसुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून झालेले आहेत. लगेच आपल्याला यामध्ये आता गूळ मिक्स करायचा आहे. त्यासाठी इथे मी 1 कप भरून गूळ चाकूने बारीक कट करून घेतला आहे. 1 कप तीळ आणि पाव कप शेंगदाणे यासाठी 1 कप भरून गूळ हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता याला आपण हातानं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा आपल्याला याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ तीळ आणि शेंगदाण्यांमध्ये चांगला एकजीव होतो आणि लाडू आपल्याला वळायला एकदम सोपे जातात.
मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे तीळ, गूळ आणि शेंगदाणे चांगले एकजीव झालेले आहेत. आता याला आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे आणि राहिलेले तीळ, गूळ, शेंगदाणेसुद्धा अशाच प्रकारे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. या ठिकाणी लाडू बनविण्यासाठी तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये मी आता 2 चमचे तूप टाकून घेते. तूप टाकल्यामुळे लाडू वळायला सोपे जातात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तूप टाकल्यानंतर याला हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करायचं या मिश्रणामध्ये आणि लगेच आपल्याला याचे लाडू तयार करायला घ्यायचे आहेत. तिळगुळाचे हे लाडू तुम्ही हव्या त्या साईजमध्ये तयार करून घेऊ शकता. मी इथे सगळे लाडू मध्यम आकाराचे तयार करून घेणार आहे. जर तुम्ही आणखी माझ्या या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडू अतिशय सुंदर तयार झालेला आहे, मस्त गोल गरगरीत आणि खायला तर हे लाडू खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. तर या संक्रांतीला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी तिळगुळाचे सगळे लाडू तयार करून झालेले आहेत. 1 कप तिळामध्ये जवळपास 15 ते 16 लाडू तयार झालेले आहेत आणि तयार करून घेतलेले हे लाडू हवाबंद डब्यामध्ये 20 ते 25 दिवस आरामशीर टिकतात, याला काहीही होत नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye, thank you.